C M News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
सुस्वागतम. सर्व सातारा शहरातील नागरिकांना कळविण्यास विशेष आनंद होत आहे. आज चौदा मे दोन हजार चोवीस अद्वितीय छत्रपती शंभूराजे आणि भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती महोत्सव Republican Party of India Satara जिल्हा गवईगड यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी आलेले सर्व माता पिता, बंधू भगिनी, सर्व तरुण मित्र, सर्व बालगोपाळांचं आणि सर्व वडीलधारी मंडळींचं आम्ही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका आदरणीय शीतलताई साठे आणि सचिन माळी प्रस्तुत बहारदार भीम गीतांचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलन आणि महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करून या ठिकाणी आपण करणार आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्राचे महासचिव आदरणीय चंद्रकांत दादा कांबळे, तसेच ज्येष्ठ विधिज्ञ माननीय ॲडव्होकेट राजेंद्र गलांडे सर, तसेच आदरणीय राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब, तसेच आज विशालभाऊ कांबळे युवा जिल्हाध्यक्ष माननीय संजय गाडे तात्या, सातारा जिल्हा अध्यक्ष माननीय आदित्य गायकवाड, सर्व पदाधिकारी यांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलनासाठी विचार मंचावर यायचं आहे. दीप प्रज्वलनासाठी ॲडव्होकेट राजेंद्र गलांडे सर, ॲडव्होकेट चंद्रकांत दादा कांबळे, राजा सातारकर, गणेशजी वाघमारे, बाळू भिसे, दीपक भाऊ कदम, सुहास मोरे आणि सौ सुप्रिया भिसे पवार पी एस I, आपणास विनंती आहे की कृपया आपण विचार मंचकावर रेखाताई सकटे सातारा शहर अध्यक्ष आपणास विनंती आहे या ठिकाणी आपण दीप प्रज्वलनासाठी विचार मंचकावर येण्याची कृपा करावी.
सर्वांना सस्नेह कार्यक्रमात थोडा उशीर झालेला आहे. निसर्गाच्या कोणत्याचं आमचं काही चालत नाही. पावसानं थोडाफार व्यत्यय आणला तरी सुद्धा आपल्याला कार्यक्रम शीतलताईंचा आणि सचिनदाचा तितक्याच ताकदीने कार्यक्रम होणार ते शंका बाळगण्याचं कारण नाही. मात्र कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मान्यवरांना नम्र निवेदन आहे, आरपीआयच्या पक्षाचे जे पदाधिकारी आहेत कोणाचे नाव घेतलं जाणार नाही. पक्षाचे जेवढे पदाधिकारी त्यांनी एका मिनिटात स्टेजवर यायचं आहे. महिला पदाधिकारी ॲडव्होकेट पायल गाडे, रोहिणी रेखा, जेवढे पदाधिकारी आहेत पुन्हा नाव घेतलं जाणार नाही. व्यासपीठावर पटकन यायचं, कार्यक्रमाला वेळ झाला आहे. ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी श्रेय घेतलेले पक्षाचे सगळे पदाधिकारी, कुणाचे नाव घेतलं जाणार नाही, पटकन व्यासपीठावरती यायचं आहे. दीप प्रज्वलनाला सुरुवात होते. खरं म्हटलं तर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कार्यरत आहे ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट राजेंद्र गलांडे सर यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करणार आहोत, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. गांधी सरांना विनंती की आपण दीप प्रज्वलनासाठी पुढे यायचं.
या ठिकाणी या या कार्यक्रमासाठी ज्यांची ज्यांची नावं घेतली आहेत आणि पक्षातील जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या सर्वांना नम्र विनंती आहे, कृपया आपण लगेचच विचार मंचकावर यायचं आहे. ना सोच से ना धर्म से ये देश चलता है संविधान से. संविधान के सम्मान में हम सब सारे मैदान में. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्हा गवई गट यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी नवन आज या ठिकाणी नवयान महाजलसा शीतल साठे आणि सचिन माने या ठिकाणी दीपप्रज्वलन मान्यवरांच्या शुभास्ते संपन्न होत आहे. सन्माननीय अमरजी गायकवाड साहेब, क्रांती थिएटर सातारा आणि सर्वच मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सूर्य नारायणाच्या मंगल साक्षीने आणि महामानवांच्या कृपाशीर्वादानं आता हा नवयान महाजलसा कार्यक्रम सातारा नगरीमध्ये खऱ्या अर्थानं संपन्न होत आहे. आलेले सर्व माता पिता बंधू भगिनी, सर्व वडीलधारी मंडळी, सर्व बालगोपाळांचं Republican Party of India Satara जिल्हा गवई गट यांच्या वतीनं आपलं सर्वांचं प्रेमपूर्वक हृदयपूर्वक हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका आणि फुले शाहू आंबेडकर विचार आज आपल्या समाज प्रबोधनाच्या माध्यमातून आणि गीत गायनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात आणि देश विदेशात पोहोचवणाऱ्या आदरणीय शीतलताई साठे आणि सचिनजी माने साहेब नवन या महाजलसा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्वांसाठी हा कार्यक्रम मोफत आहे आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी खऱ्या अर्थानं संपन्न होत आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जो प्राशन करतो तो जीवनात गुरगुरल्याशिवाय राहत नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. विद्ये विना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. या ठिकाणी ॲडव्होकेट राजेंद्र गलांडे सर, ज्येष्ठ विधितज्ञ, चंद्रकांत दादा कांबळे, महासचिव पश्चिम Maharashtra Republican Party of India, Raja Satarkar, Ganeshji Waghmare, Balu Bhise, Deepak Bhau Kadam, Suhasji Gore, Sau Supriya Bhise Pawar P S I या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. हा दीप आहे ज्ञानाचा, हा दीप आहे आनंदाचा, हा दीप आहे उत्साहाचा. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती का बाप है. गोरगरिबांचे कैवारी, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बहुजनांसाठी गोरगरिबांसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणारे आदरणीय संजय तात्या गाडे, सातारा जिल्हा अध्यक्ष आरपीआय गवईगड आपल्याशी संवाद साधत आहे.
कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांनी नम्र निवेदन आहे, समोर व्हीआयपी मध्ये कुणीही बसायचं नाही. कार्यक्रम आपला व्हीआयपी मध्ये ज्या लोकांना आपण बोलवलंय त्यांना व्हीआयपी मध्ये बसायचं, सगळ्या पदाधिकारी पाठीमागे बसून जायचं. नम्र निवेदन. चला, यानंतर महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण केला जाईल. पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी जायचं. मान्यवर पंक्तीला पदाधिकारी सगळ्यांनी जायचं आहे.
रयतेचे राजे आणि कुलवाणी भूषण श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंगल प्रतिमेत पुष्पहार अर्पण करीत आहे सातारा शहरातील ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट राजेंद्र गलांडे सर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. यानंतर या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेत या ठिकाणी मी विनंती करतो, आदरणीय सुप्रियाताई भिसे पवार यांना विनंती करतो, आपण राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेत आपण पुष्पहार अर्पण करावा.
सर्वांनी नोंद घ्यायची आहे. P S I Supriya Bhise Pawar या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हटलं तर आता जी परीक्षा झाली त्या परीक्षामध्ये उज्ज्वल संपादन करून सुप्रिया भिसे पवार यांनी पी एस I police उपनिरीक्षक पदावर नजर मारलेली आहे. त्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. मात्र तत्पूर्वीच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्याची मला संधी देण्यात आली, याची नोंद घ्या.
यानंतर अद्वितीय छत्रपती शंभूराजे यांच्या प्रतिमेत पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी विनंती करतो, सन्माननीय गणेशजी वाघमारे साहेब यांना विनंती आहे, छत्रपती शंभूराजे यांच्या मंगल प्रतिमेत आपण पुष्पहार अर्पण करावा. महावादळाच्या विरोधात ठाकी पुढे संकटाच्या कधीही न वाके, पराभूतता स्पर्श केला म्हणाला, अरे शंभूराजे म्हणावे अशा वाघराला. छत्रपती शंभूराजे यांचा. यानंतर या महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मंगल प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी विनंती करतो या नगरीचे माजी नगरसेवक, क्रांती थिएटरचे मालक आदरणीय अमरजी गायकवाड साहेब यांना. आदरणीय क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा, साहेब आंबेडकरांचा, भारत खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकर विचारधारा घराघरात पोहोचवणारे विशालजी कांबळे, कृपया आपण विचार मंचावर येत आहे. माता रमाईचा, माता रमाईचा जगबदल घालून या सातारा जिल्हा युवक अध्यक्ष विशाल भाऊ कांबळे यांना विनंती, या ठिकाणी थोर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या मंगल प्रतिमेस आपण पुष्पहार अर्पण करावा. लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा. पुन्हा.
सप्रेम जय भीम. आजचं भीम फेस्टिवलचं हे दुसरं वर्ष आहे. प्रथम वर्ष आपल्या साक्षीनं आणि आपल्या समोर उत्कृष्ट पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं प्रबोधनात्मक असं सीमाताई पाटील आणि ज्वालीदादा मोरे यांच्या माध्यमातून आपल्या समोर कार्यक्रम दिला होता. त्याचप्रमाणे यावेळचा देखील कार्यक्रम सीताताई साठे आणि सतीदादा माळी यांच्या उत्कृष्ट अशा भीमगीतांचा, बुद्धगीतांचा, नवयान जलसा या स्वरूपातनं प्रबोधन आणि उत्कृष्ट असं मार्गदर्शन आपल्या सर्वांना.
सर्वांना सस्नेह जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. मला सार्थ अभिमान वाटतो, माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांनी सातारा जिल्हाध्यक्ष पदाची धुरा माझ्यावर सोपवली आणि ही धुरा सक्षमपणे पार पाडत असताना राज्याध्यक्ष सुबोधजी वाघमोडे आणि पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे बॉस चंद्रकांत कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्यामध्ये काम करत असताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे सूत्र अवलंबून समाज प्रबोधनाचा घेतलेला वसा आणि वसा वारसा हा कायमस्वरूपी पुढे तेवढ ठेवणे ही तुमची आमची नैतिक जबाबदारी आहे. भीम फेस्टिवल म्हणजे हा मनोरंजनाचा कार्यक्रम नाही, हसण्या खिदळण्याचा कार्यक्रम नाही, टाइमपास करण्याचा कार्यक्रम नाही, अंग झटकण्याचा कार्यक्रम नाही, मरगळ घालवण्याचा कार्यक्रम नाही. तर भीम फेस्टिवलचं स्लोगन आहे शिवाजी चौक व्हाया आंबेडकर मार्ग. तुम्हाला जर शिवाजी महाराज समजून घ्यायचं असतील तर तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर समजून घ्यावे लागतील, कारण शिवाजी महाराजांचं स्वराज्य संविधानामध्ये आयाम देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव नेते असे झाले की त्यांनी स्वराज्याची निर्मिती कशी झाली आणि शिवाजी महाराज कसे घडले हे इतंभूत तुमच्या समोर ठेवलेलं आहे.